गुंडेगाव इथून आलेले आमचे मार्गदर्शक पैलवान बाळासाहेब भापकर यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
रोहित मोगळे बरोबर आहे. चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहा. अंगद बुलबुले पुणे लाल पट्टी में तयार राहायचं आहे. रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टी में तयार राहा. प्रतीक मेहता.
पैलवान गीतारामजी वा राऊत वस्ताद यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
भारंदाज डावाचं सुंदर प्रात्यक्षिक.
त्यांना स्टेजवर स्थानपन्न होण्यासाठी बोलवत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे शहर बेचाळीस सेकंदामध्ये कुस्ती करून भारंदाज डावाचं सुंदर प्रात्यक्षिक दावून विजयी झालेला आहे. अनुप पाटील कोल्हापूर शहर लालपट्टी, चंद्रभान मदने पिंपरी चिंचवड निळीपट्टी. हा अनुप ओळखपत्र.